नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आपली हे जे सिरीज आहे या ठिकाणी जे लेक्चर आहे दररोज डेली या ठिकाणी तुम्हाला सकाळी 7 ते 8च्या या सुमारामध्ये आपल्याला अपलोड करण्यासाठी तुम्हाला देऊ शकतो मी. ठीक आहे. तर आपल्याला आज विषय टॉपिक काय चालू आहे, विषय आज महत्त्वाचा चालू आहे म्हणजे ते म्हणजे मराठी व्याकरणाचा. आणि मराठी व्याकरणावर आपण आतापर्यंत नाम बघितले, शब्दाच्या जाती 8 जाती असतात, त्या 8 जातीपैकी नाम बघितले, नामाचे आपण प्रकार बघितले, त्याचबरोबर आपण नामाचे 5 प्रकार पाहिले, त्यानंतर विशेषण बघितले, विशेषणाचे आपण 6 प्रकार बघितले, त्याच्यामध्ये संख्या विशेषण पाहिला, गुणविशेषण बघितला, गुणविशेषणाचे 6 प्रकार बघितले आपण, गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, साकल्यवाचक आणि अनिश्चित किंवा सामान्य, अशा पद्धतीने जे आपण विशेषणाचे प्रकार बघितले. त्याचबरोबर आता आज महत्त्वाचा भाग म्हणजे बघायचा आपला क्रियापद. म्हणजे आपण स्टेप बाय स्टेप पहिले नाम, नंतर सर्वनाम, नंतर विशेषण आणि नंतर क्रियापद पाहायचे आहेत. हे जे आपण आताच्या जे मागील तुम्हाला सिरीज पाहायचे असतील तर मागील तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असेल तर मित्र हो त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या एकदम फ्रीमध्ये, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या सहकार्यातून इतरापर्यंत पोहोचित करा, हेच तुम्हाला नम्र विनंती आहे मित्र हो. तर आज आपल्याला बघायचं आहे क्रियापद. आता एक उदाहरणामध्ये क्रियापदाला एक असं महत्त्व आहे की एक कुटुंब आहे, कुटुंबाचा प्रमुख म्हणून आपण क्रियापदाला ओळखलं जातो. जसं कुटुंबामध्ये एक महत्त्वाचा माणूस असतो जे त्याच्यावर संपूर्ण घर चालते, तो एक व्यक्ती आहे. तसं व्याकरणामध्ये, मराठी व्याकरणामध्ये कुटुंब प्रमुख किंवा विशिष्ट असं महत्त्वाचं आहे ते म्हणजे क्रियापद आहे. तर क्रियापद म्हणजे काय, सोपं आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण म्हणजे ते वाक्याचा शेवट लावते, प्रत्येकांचे काम वाटून देण्याचं काम कोण करत असते तर क्रियापद करत असते. जर एखादी वाक्यामध्ये जर समजा क्रियापद नसेल तर त्या ठिकाणी नाम काय करत आहे, विशेषण काय काय करत आहे, कोणाचे काम कोणते आहेत हे वाटणे किंवा अर्थ पूर्ण होऊ शकत नाही, म्हणजे ते क्रियापद होय. बरोबर आहे. आता क्रियापदांचे प्रकार बघायचे आपल्याला. क्रियापद आधी क्रियापद समजणं महत्त्वाचं आहे. आता क्रियापदांचे प्रकार, ओके. आता क्रियापदांचे या ठिकाणी मित्र हो, क्रियापदांचे एकूण 12 प्रकार आहेत. किती आहेत? 12 प्रकार आहेत. संपूर्ण 12 प्रकरणाचा या ठिकाणी आपण आज अभ्यास करणार आहोत. याच्यामध्ये पहिला क्रियापद आहे ते म्हणजे नंबर 1चा आहे सकर्मक क्रियापद. सकर्मक क्रियापद, ओके. आता सकर्मक क्रियापद म्हणजे काय, त्याच्यामध्ये महत्त्वाचं सकर्मक क्रियापद कशाला म्हणावं, ज्याच्यामध्ये कर्म असतो, काय करतो, कर्म असतो, त्याला सकर्मक क्रियापद. कर्म काय करतो, असतो. आता एक उदाहरण सांगूया कशा पद्धतीने समजणं महत्त्वाचं आहे, कारण की कर्म असतो. आता उदाहरण सांगितलं याच्यामध्ये की गवळी धार काढतो, काय करतो, गवळी धार काढतो. ओके मित्र, गवळी धार काढतो. आता मित्र बघा, गवळी एक आहे, धार एक आहे, तीन या ठिकाणी काय आहे तुमच्यासमोर नाम आहेत, तीन काय आहेत नाम आहेत. आता या वाक्यामध्ये बघायचं, गवळी हे नाम आहे. ओके, बरोबर आहे. गवळी काय आहे हे नाम आहे आणि त्या ठिकाणी हे धार सुद्धा नाम आहे, काढतो. जर आपण हे काढतो शब्द शेवटी हे काढतो शब्द आपण काय केला नसला असता, गवळी आणि धार या दोघांचं काहीतरी काही जुळालं नसतं किंवा त्याचा अर्थ पूर्ण झाला नसता, म्हणजे त्या वाक्याला अर्थ पूर्ण झाला नसता. ज्यावेळेस आपण काढतो हा शब्द समजला त्यावेळेस गवळी काय करते आणि धारेवर त्याचा काय परिणाम होत असतो हे एकमेकाला काहीतरी त्याचा अर्थ पूर्ण होत आहे. म्हणजे काढतो काय या ठिकाणी, काढतो हे क्रियापद आहे. ओके, काढतो काय क्रियापद आहे. म्हणजे क्रियापद काय आहे, कारण की हे जे वाक्य आहे, जे उदाहरण आहे, या उदाहरणाचा अर्थ पूर्ण करणारा शब्द कोण आहे, काढतो आहे. म्हणजे काढतो क्रियापद आहे. काढतोच्या खाली ज्यावेळेस अशा पद्धतीने अंडरलाईन येईल मित्र हो, त्यावेळेस ओळखायचं असते की क्रियापद का असते. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की सकर्मक क्रियापद आहे. सकर्मक क्रियापद म्हणजे काय, त्या वाक्यामध्ये कर्म कोणापासून होतो, काढणारा कोण, गवळी. म्हणजे त्या एखादी कर्त्यावर त्याच्यापासून काहीतरी क्रिया घडत असेल. आता हे काढणारा, आता इथे काढणारा, ज्यावेळेस काढणारा नारा शब्द विचारला, काढणारा कोण, काढणारा कोण, कोण तर तो गवळी. काढणारा कोण आहे, गवळी. म्हणजे ह्या गवळीवर काहीतरी क्रिया होत आहे. म्हणजे हे कशाचं आहे उदाहरण, सकर्मक क्रियापदाचं उदाहरण आहे. अशा पद्धतीनं सकर्मक ओळखायचं. आता त्याला अपोजिट साईड बघूया. अपोजिट साईड म्हणजे काय, जशी तशी सकर्मक क्रियापद आहे तसं आपण अकर्मक क्रियापद बघूया. ओके, कोणतं, अकर्मक क्रियापद. ओके, अकर्मक क्रियापद बघूया. याच्यामध्ये अकर्मक क्रियापद बघूया, हे नंबर 2चं. आता अकर्मक क्रियापद म्हणजे काय, याच्यामध्ये कर्म नसतो. काय नसतो, कर्म नसतो. म्हणजे असं जसं उदाहरण पाहिलं तसं बघूया. उदाहरणामध्ये मी आता आज भाऊबीज आहे, उद्याच भाऊबीज आहे ना, बरोबर आहे. आपण उदाहरण बघूया. आज काय भाऊबीज आहे, आज भाऊबीज आहे. ओके, हे उदाहरण आहे, आज भाऊबीज आहे, बरोबर, असं उदाहरण आहे. आता या वाक्यामध्ये बघा मित्र काय सांगते, आता तशी आहे, तशी आहे काय? क्रियापद आहे. ओके, आता याला आहे ज्या वेळेस आपण काय केलं, आहेला जर आपण नारा लावला, आहे नारा, आहे नारा, आहे नारा कोण दिसतो का? नाही. म्हणजे अकर्मक क्रियापद अशी, याचा अर्थ असा आहे की हे स्वतःची क्रिया स्वतःवरच घडते. काय करणे? स्वतःची क्रिया स्वतःवरच घडत असते. त्यावेळेस कसं असते, त्याच्यामध्ये कर्म नसते, म्हणजेच त्याला काय म्हणतात? अकर्मक क्रियापद म्हणतात. सोपं आहे. स्वतःची क्रिया स्वतःवर घडणे अकर्मक क्रियापद. त्या ठिकाणी जर आपण या नारा शब्द लावला तर होत नाही. आज काय भाऊबीज आहे, आहे खाली अंडरलाईन आहे, परंतु हे वाक्य कशाचं आहे? तर अकर्मक क्रियापदांचं आहे. अशा पद्धतीनं सकर्मक क्रियापद कशाला म्हणावं आणि अकर्मक क्रियापद कशाला म्हणावं हे तुमच्या लक्षात नक्कीच बसला असेल. आता पुढचं आपला 12 बघायचे आहेत. आतापर्यंत 10 बाग बघायचे आहेत, 12पैकी आपले 2 झाले आहेत. याच्या नंतरचे उदाहरण असेल तर आपल्याला 10 बघायचे आहेत. ओके मित्र, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, हे चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने काय करा, शेअर करायला विसरू नका. नेक्स्ट आपण उदाहरण बघू, रब करून टाकू त्याला. ओके, आता नंतरचं आपण बघू द्विकर्मक क्रियापद. द्विकर्मक क्रियापद पाहण्यापूर्वी या ठिकाणी मित्र उदाहरण पाहणं महत्त्वाचं आहे. उदाहरण पाहूया आपण. उदाहरणामध्ये काय सांगते की गुरुजी विद्यार्थ्यांना गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवितात. ओके, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवितात असलं एक उदाहरण आहे. आता द्विकर्म, जसं आपण सकर्मक बघितलं असं अकर्मक बघितलंय, याच्यामध्ये द्विकर्मक हा या ठिकाणी तिसरा प्रकार आहे आता क्रियापदाचा. पहा मित्र, आपण पाहत आहोत काय क्रियापद. आता हे शिकविणारा कोण? ज्यावेळेस शिकविणारा ला कोणने प्रश्न केला, कोणने प्रश्न केला तर काय त्या ठिकाणी शिकविणारा कोण आहे? तशी गुरुजी आहे. शिकविणारा कोण आहे? गुरुजी आहे, विद्यार्थी नाही. लक्षामध्ये आता तशी काय तशी शिकविणारा कोणाला शिकवत आहे, म्हणजे कायने आणि कोणाला असे प्रश्न केले, कायने आणि कोणाला. ओके, ज्यावेळेस कायने प्रश्न केला असता व्याकरण म्हणजे क्रियापदाला, त्यावेळेस गुरुजी उत्तर निघते. का निघते? शिकविणारा कोण आहे? शिकविणारा गुरुजी आहे. काय शिकवत आहे? व्याकरण. कशाचं बाबा? काहीतरी असेल. ओके, आता कोणाला शिकवित आहे? तर विद्यार्थ्यांना. कोणाला? विद्यार्थ्यांना शिकवत आहे. ओके, अशा पद्धतीने म्हणजे ज्यावेळेस दोन कर्म आहेत, ज्यावेळेस क्रियापदाला आपण कोण आणि कोणाला अशा पद्धतीनं दोन प्रश्न विचारले असता तर प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म अशा पद्धतीने काय निघत असते, ते दोन कर्म निघत असतात, ते त्यालाच काय म्हणत असतात, त्या द्विकर्म क्रियापद म्हणतात. काय म्हणतात? द्विकर्म. द्विकर्म म्हणजे समजलं आता. आता लक्षात घ्या, आजीने नातीस गोष्ट सांगितली. ओके, आजीने नातीस गोष्ट सांगितली असं उदाहरण आपल्या समोर आलंय. तर गोष्ट सांगणारी कोण? आजी. ऐकणारी कोण? नात. म्हणजे प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म यामध्ये निघत असतात, त्याला काय म्हणतात? द्विकर्म क्रियापद असे म्हणत असतात मित्र हो. मग नंतरच बघू त्या नेक्स्ट. आपल्याला समजलं असेल ना? समजलं असं वाटलंच मला. ओके, कोण ने प्रश्न केला असता गुरुजी निघते. कशाला प्रश्न करायचं? तुम्हाला करायचं का मला करायचं? नाही, तर क्रियापदाला करायचं. ओके, तर कोण आणि कोणाला असा प्रश्न केला असता तर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे दोन काय निघतात या ठिकाणी, दोन या ठिकाणी कर्म निघत असतात, त्याला द्विकर्मक म्हणतात. ओके मित्र, नेक्स्ट बघूया चौथा पॉइंट आपला. आता इथं प्रयोजन क्रियापद, प्रयोजन क्रियापद. आता एक उदाहरण सांगतो. विदूषक प्रेक्षकांना हसवितो, विदूषक प्रेक्षकांना हसवितो. आता एक उदाहरण घेऊ जशी एक उदाहरणाच्या माध्यमातून प्रयोजन या ठिकाणी कशा पद्धतीने आहे समजते आपल्याला. तर इथंशी पाहूया आपण उदाहरण. ते मूल हसते, ते मूल हसते, आई त्या मुलाला हसवते. दुसरं, आई त्या मुलाला हसविते. आता ह्या ठिकाणी जे प्रयोजन आहे, जे दुसऱ्याकडून इथं पहिलं जे वाक्य आहे ते मूल हसते, हसण्याची क्रिया कोणावर होत आहे? त्या मुलावर होत आहे, स्वतःवर होत आहे. आणि दुसऱ्या वाक्यामध्ये आई त्या मुलाला हसवते, आई त्याला हस म्हणत नाही, हसवण्याची फक्त क्रिया करत आहे ते, म्हणून ते स्वतःवर जे प्रयोजन, फक्त प्रयोजनचा अर्थ होते की दुसऱ्याकडून करून घेणे, त्याला प्रयोजन असे म्हणत असतात ते. फक्त आपण काहीतरी हावभाव करणे आणि त्याच्यातून जे काही क्रिया घडत असते त्याला प्रयोजन क्रियापद असे म्हणतात. मी आता सांगितलं की एक सर्कस आहे, सर्कसमध्ये विदूषक फक्त त्याची क्रिया करत असते, प्रयोजन करते, प्रयोजन. पण त्या प्रयोजनाच्या माध्यमातून जे प्रेक्षकावर घडणारी जी क्रिया असते ना, ते कोणतं असते? प्रयोजन क्रिया असते. म्हणजे विदूषक प्रेक्षकांना हसवितो, इथं विदूषक जे क्रिया करणार आहे. ओके, इथं याच्यामध्ये एक महत्त्वाचं आहे, याच्यामध्ये शॉर्टकट सांगतो मित्रो काय येतात याच्यामध्ये. फक्त क्रियापदास वते, वते, वितात आणि दुसरं महत्त्वाचं आहे वतो. अशा पद्धतीने ज्यावेळेस क्रियापदाच्या शेवटी लागतात मित्र हो, ते प्रयोजन क्रियापदात असते. कसे असते? प्रयोजन क्रियापदात असते. शॉर्टकटमध्ये कशा पद्धतीने? शॉर्ट पद्धतीने ओके, शॉर्ट पद्धतीनं सांगितलं आहे की जे वते, वितात आणि वतो ह्या अशा पद्धतीने क्रियापदामध्ये शेवटी जे लागतात प्रत्यय क्रियापदास येतात ते त्यावेळेस प्रयोजनी क्रियापदाच्या ठिकाणी उदाहरण असते, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघूया. नेक्स्ट या ठिकाणी याच्यानंतरचा आपण बघूया शक्य क्रियापद. म्हणजे प्रयोजनी क्रियापद आणि शक्य क्रियापद हे थोडेसे जसं आपलं सकर्मक आणि अकर्मक असे दोन होते त्याच पद्धतीने हे आहेत. जसं सकर्मकमध्ये काय होतं की कर्त्यापासून काहीतरी क्रिया घडत होती, त्याच पद्धतीनं अकर्मकमध्ये स्वतःवर घडत होती, त्याच्या कर्माच्या पुढे जात नव्हती. तसंच हे तशी आहे की शक्य क्रियापद कशाला म्हणतात, शक्यता फक्त शक्य क्रियापद. ओके, एक आपण उदाहरण घेऊया. उदाहरण बरेचसेच आहेत, ज्यावेळेस आपला अभ्यास होतो ना बरेच काही उदाहरण आपल्याला आठवत असतात ते. आता नंतरचं बघूया. एक उदाहरण सांगतो. त्या आजारी माणसाला, त्या आजारी माणसाला थोडे थोडे याला बसवते म्हणा किंवा चालवते, बसवते, थोडे बसवते, बसवते म्हणा किंवा चालवते एकच आहे. त्या आजारी माणसाला थोडे बसवते. एक लक्षात ठेवा, म्हणतो शक्यता म्हणजे शक्य क्रियापद काय वाटते की थोडे बसवण्याची क्रिया आहे, थोडी चालवण्याची क्रिया आहे, म्हणजे शक्यता आहे की बा थोडं म्हणजे तो माणूस तर आजारीच आहे, बरोबर आहे, मग त्याला काय करते, थोडे बसवण्याची क्रिया आहे, तो बसवू शकत नाही पण शक्यता त्याच्यामध्ये वाटत आहे. ओके, असं दुसरं उदाहरण एक सांगतो सोपं याच्यापेक्षाही. मला आता काम करवते, मला आता काम करवते. ओके, आता मला काम करवते, इथंशी असं वाटते की मला स्वतःचं वाटते की मी आता काहीतरी करू शकतो, अशी शक्यता माझ्यामध्ये निर्माण ज्यावेळेस होते वाक्यातून त्यावेळेस शक्य क्रियापदांचं उदाहरण असते मित्रो. कारण की इथंशी असं आहे की या वाक्यामध्ये शक्यता वाटते आणि शक्यता कशामुळे वाटते की क्रियापदाच्या शेवटी फक्त वते लागते. का लागते वते? बघा, करवते, बसवते, चालवते, म्हणजे क्रियापदाच्या शेवटी फक्त आणि फक्त वते लागत असेल तर ते कशाचं उदाहरण असते, शक्य क्रियापदांचं उदाहरण असते मित्र हो. एवढं लक्षात ठेवायचं असते आपल्याला. म्हणून या ठिकाणी जे आपण बघत आहोत आतापर्यंत बघलेले आहेत किती हो, एक सकर्मक, अकर्मक, सकर्मक, अकर्मक, द्विकर्मक, प्रयोजन आणि शक्य. आतापर्यंत इतके आपण यापर्यंत आपण काय पाहिले, उदाहरण पाहिले. आपण आतापर्यंत 5 या ठिकाणी उदाहरणाच्या माध्यमातून क्रियापदांचे प्रकार बघितले, 5 प्रकार. आता बाकीचे प्रकार पाहूता. आता कोणता प्रकार चालू आहे, सहावा प्रकार. ओके, सहावा प्रकार सुरू करण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, आता पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त पद्धतीने हा व्हिडिओला काय करा, शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, नेक्स्ट बघूया साधित क्रियापद.
साधित क्रियापद. ओके, चला साधित क्रियापद बघूया. तर साधित क्रियापद म्हणजे काय तसे इथं उदाहरण पाहूया आपण. उदाहरण लिहून घेतो मी. माझ्या कपाटातील पुस्तके नेहमी तो हाताळतो. माझ्या कपाटातील पुस्तके, माझ्या कपाटातील पुस्तके तो नेहमी, ओके, तो नेहमी काय करतो? हाताळतो. दुसरं सांगतो, आईच्या आठवणीने, आईच्या आठवणीने, आईच्या आठवणीने माझे डोळे पाणावले. माझे डोळे पाणावले. ओके, आता हे दोन तुमच्या समोर उदाहरण दिसत आहेत. साधित क्रियापद कशाला म्हणतात ते उदाहरणाच्या माध्यमातून आपण शिकूया. माझ्या कपाटातील पुस्तके तो नेहमी हाताळतो. क्रियापद कोणता आहे? हाताळणे. आईच्या आठवणीने माझे डोळे काय केले? पाणावले. जास्त माझ्या आईची आठवण आली, माझ्या डोळ्यामध्ये काय आलं? पाणी आलंय. ज्यावेळेस कपाटामध्ये पुस्तकं चांगले ठेवतो पण तो येतो आणि पुन्हा माझे पुस्तक खालीवर घेतो किंवा यूज करतो किंवा वापर करतो, असा याचा अर्थ होतो नेहमीचा. तर साधित क्रियापद कशाला म्हणावं? हे नाम बोल का, नाम विशेषण. याच्यामध्ये काय आहे? नाम, एक शॉर्टकट सांगतो, नाम विशेषण, जास्त सांगण्यासाठी टाइम नाही आपल्याकडे. नाम विशेषण आणि क्रियापद अव्यय, क्रियापद अव्यय यापासून तयार होणाऱ्या धातूंना, इथं यापासून म्हणजे यापासून तयार होणाऱ्या धातूंना, दिसतो ना खाली देतो मी, धातूंना, धातूंना पुन्हा सांगतो धातू कशाला म्हणतात ते. ओके, या धातूंना त्या इथून काय साधित क्रियापद तयार होतात. धातू म्हणजे सुरुवातीला हात आणि इथेशी दोन हात बघा, पाणी आणि वणे, हाताळणे, हाताळतो आणि पाणावतो, इथं काय दोन शब्द आहेत, म्हणजे हात व पाणी. इथं काय झालं? हात व पाणी. बघा इथं हाताळणे आणि पाणावणे हे दोन शब्द आहेत. ह्या दोन्ही नामापासून बनलेली क्रिया काय साधणारी क्रिया धातू साधित क्रिया आहे. कशाची आहे? धातू साधित क्रिया आहे. म्हणून या ठिकाणी मित्र हो, या ठिकाणी जे दोन्ही म्हणजे एक नाम विशेषण क्रियापदांना अव्यय लागते ते, म्हणजे नामांना किंवा विशेषणाचा दोन्ही आहेत, नाम किंवा विशेषण, म्हणजे याला काय म्हणतात? साधित क्रियापद म्हणतात. त्याला थोडंसं साधित क्रियापद आणि सिद्ध क्रियापद हे कशा पद्धतीने असतात, ज्यावेळेस तुम्हाला मी सिद्ध क्रियापद सांगू शकत नाही, सिद्ध क्रियापद आपल्याला जोपर्यंत समजणार नाही तोपर्यंत साधित क्रियापद आपल्याला कळता येत नाही. ओके, आपण लगेच बघूया आता साधित आणि सिद्ध क्रियापद. सिद्ध क्रियापद प्लस साधित क्रियापद म्हणजे असे आहेत की दोन्ही कंबाईन एकत्र घेतले असते परंतु समजत नाही. तर दोन्ही उदाहरणे एकामध्ये टाकण्या नावाचं मी थोडेसे उदाहरणं वेगळे वेगळे केले समजण्यासाठी नवीन विद्यार्थ्यांसाठी, म्हणून हे थोडंसं मी साधित क्रियापद, जसं आपण सकर्म बघितलं, अकर्म बघितलं, शक्य बघितलं, प्रयोजन बघितलं, द्विकर्म बघितलं, त्यानंतरचं आपण साधित क्रियापद. आता बघूया आपण सिद्ध क्रियापद, साधित प्लस सिद्ध क्रियापद. ओके, ठीक आहे. आता पाहूया आपण सिद्ध क्रियापद. ओके, कितवा आहे? सातवा प्रकार आहे. ओके, आता याच्यामध्ये एक शॉर्टकट सांगतो. कशामध्ये? सिद्ध क्रियामध्ये जा, जातो, कर, करतो, बस, बसतो, उठ, उठतो, अशा पद्धतीने ज्यावेळेस क्रियापदाला लागून येत असं मित्र, ते होते सिद्ध क्रियापद. कोणतं क्रियापद? सिद्ध. शॉर्टकट सांगून टाकलं, शॉर्टकट मेथड तुम्ही लक्षात ठेवायचं कुठं कुठं. त्याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. ओके, बा याच्यामध्ये काय, जा, जातो, कर, करतो, बस, बसतो. ज्यावेळेस अशा पद्धतीने ज्या ठिकाणी एक हे लागतात, ते धातू लागतात, त्या ठिकाणी सिद्ध क्रियापद होत असते. हे जे आहे तर कर सिद्ध सिद्ध धातू आहे इथं, जा जातो, कर करतो, बस बसतो, ह्या ज्यावेळेस अशा पद्धतीनं प्रत्यय लागत असते त्यावेळेस सिद्ध क्रियापदाचं या ठिकाणी उदाहरण किंवा होत असते मित्र. ए बोलणं का रे? ओके मित्र, आतापर्यंत आपले 20 मिनिट झाले आहेत, तर 20 मिनिटामध्ये इथपर्यंत आपण आलो आहोत. तर याच्यानंतरचे आपण जे विभय युद्ध आहेत, काही करण रूप आहेत, अकरण रूप आहेत, अनिश्चित किंवा गौण क्रियापदे आहेत, धातू साधित या ठिकाणी क्रियापद आहेत, संयुक्त क्रियापदे आहेत, आणि त्याचबरोबर क्रियापदांचे 4 अर्थ आहेत, एक स्वार्थ, आज्ञार्थ, विद्यार्थ आणि संकेतार्थ. हे सोप्या सोप्या स्टेपमध्ये आहेत. तर हे संपूर्ण थोडंसं दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर तुम्ही एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, आता पुन्हा सांगायची गरज नाही काय रिक्वेस्ट आहे ते. तर हे बाकीच्या पार्ट 2मध्ये क्रियापदांचे प्रकार आपण एकूण 12 पाहणार आहोत, तर 8 प्रकार आपले 7 प्रकार झालेले आहेत. तर कसे काय वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं.